राज्य सरकारकडून धुळ्यामध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार, कोट्यावधी रुपयाचं वाटप रूम नंबर एकशे दोन मध्ये धुळ्यात घडलंय काय? कशासाठी पैसे आणले होते? शिंदे गटाच्या एका आमदाराकडून त्यांच्या पीएच्या माध्यमातून का पैसे वाटावे लागतात? सरकार पैसे कशासाठी आमदारांना वाटतंय? काय चाललंय? पैशाचा पाऊस सरकार का पाडतंय? आमदारांना ज्या बोलवलं होतं आणि ज्यांच्यासाठी पैशाच्या बंडलचं वाटप केलं होतं तो सगळा कारनामा का आहे? का ठाकरे गटाच्या एका ज्येष्ठ माजी आमदाराला घोटाळा उघडा करावा लागला? नुसता घोटाळा उघडा करावा लागत नाही, एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये सापडतात. शिंदे गटाच्या एका पीएच्या नावावर रेस्ट हाऊसचं बुकिंग होतं, एकशे दोन मधून चालतं काय? खरंच धुळ्यातले सगळे आमदार विकत घ्यायचेत का? त्यांना खुश ठेवायचंय का? शिंदे गटावर एवढी वेळ का आली? सरकारवर आमदारांना ब्लॅकमध्ये पैसे द्यायचे गरज का भासली? हे कशाचं वाटप होतं? देवाभाऊनी पैसे पाठवले होते का? दादानी पैसे पाठवले होते का? का एकनाथ भाईंनी पैसे पाठवले होते? पैसे सरकारचेच आहेत, पैसे सरकारच्याच माध्यमातून एका पीएच्या माध्यमातून, मंत्री साधा सुद्धा नसतो, त्याचं कुठंतरी कनेक्शन असतं, त्याला काहीतरी लागेबंदी असतात. दाल में कुछ तो काला है. खरं तर त्या माजी मंत्र्याचं ज्येष्ठ असून सुद्धा महाराष्ट्रानं कौतुक केलं पाहिजे आणि महाराष्ट्राने कौतुक केलं सुद्धा की हे सरकार विकासावर तारलेलं नाही, तर हे पैशाच्या बंडलवर तारलेलं आहे. पचास खोके एकदम ओके हे आता स्पष्ट झालंय. कारण धुळ्यात धुळ्यात लक्षात घ्या, धुळ्यात पचास खोके वाटप सुरू झालेलं आहे. पण पीएला कसे बसे पैशाचे बंडल घेऊन तिथून पळ काढावा लागला. का काढावा लागला? कशासाठी काढावा लागला? का माजी आमदारांनी सगळा भांडाफोड केला? या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde.
आपल्या या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. देवाभाऊच्या सरकारचा, दादांच्या सरकारचा, एकनाथ भाईच्या सरकारचा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये वाटप कार्यक्रम सुरू आहे. पन्नास खोके उघडलेले आहेत, पन्नास खोक्यांचा वापर होत आहे. आणि एवढंच नाही, खोटं बोलायची गरज नाही. शासकीय रूम, शासकीय विश्रामगृह, एक सरकारी अधिकारी जो पीए म्हणून बसलेला आहे आणि एका जालन्याच्या आमदाराचा तो जर कलेक्टर असेल, अर्थात कलेक्शन करणारा, आणि त्याच्याकडे जर कोट्यवधी रुपये सापडतात, त्याची पगार किती, पैसे कुठून आले, त्याला काय काम असतं, ह्या सगळ्या गोष्टीची उखल आपल्याला करायची. मित्रांनो, धुळे शहर आणि जिल्ह्याची, खरं तर प्रत्येक जिल्ह्याची एक जिल्ह्याच्या नियोजनाची बैठक असते. जिल्ह्यामध्ये विकास कामं असतील त्या निमित्तानं जिल्ह्यातले सगळे, शहरातले आणि ग्रामीणचे सगळे आमदार एकत्र येत असतात. आठ नऊ दहा जे काही आमदार असतील त्यांना एकत्र बोलावलं गेलं होतं. शासकीय विश्रामगृह धुळे रूम नंबर एकशे दोन बुक करण्यात आलेली होती. ती रूम बुक कुणाच्या नावावर होती? तुमच्या नावावर होती का? कुठल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या नावावर होती का? आमदाराच्या नावावर होती का? कुणाच्या नावावर रूम होती बुकिंग? एका आमदाराच्या पीएच्या. आमदार कुठला आहे? धुळे जिल्ह्यातला आहे का? शेजारच्या जिल्ह्यातला आहे का? धुळे जिल्हा कुठे आहे आणि मराठवाडा कुठे आहे? जालना जिल्हा कुठे आहे? जालन्यातला आमदार कुठे आहे? अर्जुन खोतकर नाव साहेब त्यांचं. खोतकर साहेब तसे शिवसेनेचे कट्टर आणि कडवट शिवसैनिक. संपत्तीबद्दल बोलायची आता तरी गरज नाही. ज्यांच्या पीएकडे कोट्यवधी रुपये सापडतात तो पैसा त्या पीएच्या मालकीचा आहे का? पीए कोण लय सुपर क्लास वन किंवा मंत्रालयातून त्या ठिकाणी पोस्टिंग झालेला आहे का? तो एका आमदाराचा पीए. नावावर रूम रूम बुक कुणाच्या आहे? रूम नंबर एकशे दोन मध्ये काय काळे धंदे चालतात? पन्नास खोके उघडले गेले का? होय, उघडले गेले. तिथले माजी आमदार उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे सन्माननीय अनिल गोटे साहेब खरं तर ज्येष्ठ आमदार आहेत. या वयात सुद्धा ते धडाडीनं आणि सरकारवर अभ्यासपूर्ण भूमिका मांडण्याचं, टीका करण्याचं किंवा जे काही काम असेल ते प्रामाणिकपणे करत असतात. राज्य सरकारचा रेव्हेन्यू, राज्यातला भ्रष्टाचार, सरकारची पन्नास खोक्याची धोरणं, सरकार कशा गलथान कारभारानं वागतंय, या सगळ्या मुद्द्यावर गोटे साहेबांची तुम्ही भूमिका नेहमी ऐकत असाल. जे बोलतात ते रोखठोक बोलतात. त्यांनी धुळ्यामध्ये काल बावीस तेवीस तारखेला एक महाराष्ट्राच्या हिताचं काम केलं. त्यांना कुणीतरी त्यांच्या सूत्राच्या माध्यमातून एक खबर दिली की आपल्या शासकीय विश्रामगृहामध्ये रूम नंबर एकशे दोन मध्ये पैसे वाटप कार्यक्रम सुरू आहे आणि तो काय पाच दहा हजार नाही, लाडक्या बहिणीला पैसे वाटप करायचे नाहीत तर लाडक्या आमदारांना पैसे वाटप होणार आहे. खरं की खोटं त्यांना माहित नव्हतं. त्यांनी त्या सगळ्या गोष्टीची खातरजमा केली. त्यांना लक्षात आलं की या रूममध्ये काहीतरी गडबड आहे. रूमच्या दारात रूमला कुलूप लावून पी एस साहेब कुठंतरी बाहेर फिरायला गेले होते. कदाचित त्यांना कुणकुण लागली असावी, माहित नाही, पण रूम मध्ये बॅग भरून पैसे होते. एक बॅग होती का? नाही. दोन बॅग होते का? नाही. तीन तीन बॅग त्या ठिकाणी पैसे बॅग भरून होते. गोटे साहेबांच्या लक्षात आलं, ते त्या रूमच्या बाहेर खुर्ची टाकून बसले. त्यांचे जे काही निष्ठावंत शिवसैनिक आहेत त्यांना घेऊन त्यांनी दोन तीन तास ठाण मांडून बसले. कुणीच गंभीर दखल घेतली नाही. त्यांनी माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय पोलीस अधीक्षक असतील, अँटी करप्शन असेल, सगळ्यांना तक्रारी केल्या. त्यांना जे जे डिपार्टमेंट माहिती आहे त्या सगळ्या डिपार्टमेंटला एकाही अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. उलट शेवटी सरकारच्या प्रतिनिधीकडं, सरकारच्या आमदाराकडं ती पैसे सापडले. याचा अर्थ थेट आमदाराचे पैसे असले पाहिजेत किंवा मंत्री महोदयांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या असाव्यात. अर्जुन खोतकर हे काही छोटं नाव नाहीये, अर्जुन खोतकर हे फार मोठं नाव आहे आणि मराठवाड्याला तर ते खास करून माहिती आहे. त्या अर्जुन खोतकरच्या पीएनी ती रूम बुक केलेली होती, पण हटणार नाही, खुर्चीवरच त्या ठिकाणी जोपर्यंत कारवाई होणार नाही आणि सगळा मीडिया येणार नाही तोपर्यंत माणूस हलणार. ते अनिल गोटे कसले अजिबात हलले नाहीत आणि त्यांनी दोन तीन तासानंतर प्रशासनाला जाग आली, धावपळ सुरू झाली. शेवटी माजी आमदार हे सुद्धा एक फार मोठं घटनात्मक जरी पदावर देणारं पद आहे आणि दुसऱ्या बाजूला ज्येष्ठ शिवसैनिक, ज्येष्ठ नेता म्हणून सुद्धा, धुळ्याचा बुलंद आवाज म्हणून सुद्धा, आणि ह्या सगळ्या गोष्टी तिथं झाल्या. त्याच्यानंतर तीन साडेतीन तासानंतर पोलीस प्रशासन असेल, मीडिया असेल किंवा प्रशासनाचे लोक असतील, त्या रूममध्ये घुसले, उघडले, सापडलं काय? आरोप तर दरवाजाच्या बाहेरून चालू होते आणि गोटे साहेब रूमच्या आतमध्ये नव्हते, ते बाहेर होते. बाहेरून हे सगळं कसं काय दिसलं असेल? जर खरी माहिती असल्याशिवाय ते सुद्धा हात घालणार नाही. तसंच घडलं. ज्यावेळेस रूममध्ये गेल्यानंतर एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर बॅग सापडल्या, त्याच्यामध्ये दोन पाच हजार रुपये नव्हते, खिशातल्या पाकिटाचे पैसे नव्हते, कपडे तिथं अडकवले होते त्या खिशात पैसे नव्हते, बॅग भरून पैसे होते, भरगच्च पैसे होते. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये, चौऱ्याऐंशी हजारासहित काय दोनशे ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये वर जे काय असतील, एवढी रोख रोकड रक्कम शिंदे गटाच्या आमदाराच्या पीए कडे सापडली, सरकारच्या माणसाकडे सापडली, प्रशासनाच्या माणसाकडे सापडली. बोला, पन्नास खोके एकदम गुवाहाटी ओके. वाटप आता सुरू झालंय का? का काय द्यायचं राहिलं होतं? जे आमदार आहेत धुळ्याचे, जे कोणते असतील आमदार, मला सगळ्या आमदारांची आता तरी नाव घ्यायची इच्छा नाही. ठरलेलं असं होतं, यादी अशी होती, ज्या आठ नऊ आमदारांना बोलवलं होतं त्या प्रत्येकाचा वाटा वाटप करण्याचा कार्यक्रम होता. किती गोटे साहेबांना शास्त्राप दिला असेल, किती अनिल गोटे साहेबांच्या नावानं बोट मोडले असतील, पैसा पोलिसांच्या शासनाच्या ताब्यात झाला. ही एवढीच रक्कम होती का? एक दोन कोटीचा खेळ होता का? अजिबात नाही. संजय राऊतांनी एक पोस्ट लिहिली. खरं तर मी विरोधकांची नावं घेतो, सत्ताधारी मुख गिळून बसलेले सगळे, सत्ताधाऱ्यांची हिंमत नाही. आता भाजपचे वाचाळवीर पोपट कुणी बोलणार नाही, शिंदे गटाचे वाचाळवीर पोपट कुणी बोलणार नाही, अजितदादाचे वाचाळवीर पोपट कोणीही बोलणार नाही. ती सत्ताधारी मंडळी आहे. पैसे त्यांच्याच आमदाराच्या पीए कडे सापडले. बळीचा बकरा कुणाला करणार सांगा बरं? रेस्ट हाऊसची रूम कुणाच्या नावाने बुक होती सांगा बरं? त्या पीएच्या. पीएला सस्पेंड केलं विजय पाटलाला. पाटलाने हा सगळा खेळ केला होता. धुळ्याला माहीत झालंय, महाराष्ट्राला माहीत झालंय आणि या माध्यमातून घराघरात सुद्धा माहीत होईल. परंतु सरकार आपलं सरकार म्हणतं, गोरगरिबांचं सरकार म्हणतं, लाडक्या बहिणीचं सरकार म्हणतं, विकासाचं सरकार म्हणतं, सरकार काहीच म्हणत नाही आणि करत नाही. पैसे होता, माणसं विकत घ्या. मला वाटतं धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा जर विरोधी पक्षाचे आमदार असतील त्यांना विकत घ्यायचंय का? काही नेत्यांना पक्षात पक्षांतर करून घ्यायचंय, पैसे वाटप सुरू आहे का? मला एक जण सांगत होता, रात्री एका मित्राचा फोन आला, तो असं म्हणत होता की शिंदे गटात किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये जर जायचं असेल, खरं आहे खोटं आहे मी त्याची पुष्टी नाही करत बसणार आणि मी ते मान्य पण नाही करणार, पण अशी चर्चा आहे की सत्ताधारी पक्षात जर तुम्हाला जायचं असेल, तुमच्या बॅनरचा खर्च, तुमच्या गाडीचा खर्च, तुमच्या प्रवेशाचा खर्च आणि तुम्हाला जे काही दोन चार दिवस ज्या काही बातम्या लावायच्या त्याचा सगळा खर्च येतो आपल्याला पुणे मुंबई ठाण्यावरून. अर्थात कोणतरी माणूस असतो मोहरक्या. आता जालन्याच्या आमदाराच्या पीएचं धुळ्यात काय काम होतं पैसे वाटप करायचं? मंत्री महोदयाचा पीए, आमदाराचा पीए आणि एखाद्या दुसऱ्या सामान्याचा पीए, फरक आहे ना याच्यामध्ये. पण कलेक्शन आणि वाटप हे सूत्र आहे. फक्त या सगळ्या चर्चेतली मला वाटतं समर्पक गोष्ट एवढीच आहे की सरकारमधले जे काही सत्ताधारी लोक आहेत, नेते आणि आमदार, सगळेच पैसे स्वतः खात नाहीत, इतरांना सुद्धा वाटतात. एवढा शब्द फक्त तुम्हाला चांगला वाटतोय माझ्याकडून, बाकीचं सगळं राज्य सरकार लुटतंय की काय आणि त्या पद्धतीने सगळं टोळधाड सुरू आहे की काय, सगळे नेते का चाललेत सत्ताधारी ठराविक पक्षात, त्याचा चमत्कार धुळ्यामध्ये घडलाय, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. मित्रांनो, अनिल गोटे साहेबांचं किंवा त्यांच्या नेत्यांचं किंवा या सगळ्यांनी भांडाफोड केला, त्यांच्या पाठीशी राहिले, चांगली गोष्ट आहे, मला तर अभिमानास्पद वाटते. पण काय चाललंय महाराष्ट्रात? याच अपेक्षेने लाडक्या बहिणींनी या भावांना मतदान केलंय का? त्याच बहिणीच्या पोरांची पोरीची नोकरीची भ्रांत आहे हो, हाताला रोजगार नाहीत कुणाला. दोनशेची बियर पन्नास रुपयाला मिळणार आहे तुम्हाला आता तुमच्या तिथं. सरकारनं बियरचं खप वाढण्यासाठी फार महत्वाचे पाऊल उचलणार आहे, चालू आहे त्यांचा कार्यक्रम. नोकऱ्या नाही देणार पण प्यायला फुल टाईट व्हायला तरी तुम्हाला सोय होणार आहे. महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, सगळं ठीक आहे, पंधराशे रुपयात तुम्ही जगा किंवा मरा, ते त्यांचं काम आहे. हे मात्र हजारो कोटी रुपयाचा कार्यक्रम यांचा राष्ट्रीय सुरू आहे आणि याच्यापेक्षा दुसरी भयानक कुठली असू शकत नाही, हे मला तुम्हाला या माध्यमातून सांगायचंय. म्हणून या सगळ्या गोष्टी तुमच्या समोर मांडत असताना धुळ्यामध्ये जो भ्रष्टाचार घडलाय, धुळ्यामध्ये जो भ्रष्टाचार झालाय, तोच भ्रष्टाचार प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सरकारची लोक असेच पैसे वाटणार आहेत का? आता जाहीर वाटणार नाहीत, रेस्ट हाऊसला बैठकी होणार नाहीत, आता प्रायव्हेट हॉटेलला होतील, कुणाला कळणार पण नाही, परंतु सगळ्या सत्ताधारी आमदारांना मिळणार आहे. काही विरोधी आमदार फोडायचे किंवा त्यांनी भ्रष्टाचारावर सरकारवर आरोप करायचे नाही म्हणून पैसे वाटप होणार आहे. या सगळ्यांचा भांडाफोड त्या विजय पाटलाला अटक केल्याशिवाय आणि पोलिसांनी कसून चौकशी केल्याशिवाय होणार नाही. पण पन्नास खोके आणि एकदम ओके हा राष्ट्रीय कार्यक्रम महाराष्ट्रात सुरू आहे, हे मला तुम्हाला सांगायचं आहे आणि हाच आजचा महाराष्ट्र आहे, हे लक्षात घ्या.
काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? कोण घडून आणतंय ह्या सगळ्या गोष्टी? काय घडतंय महाराष्ट्रामध्ये? आणि महाराष्ट्रातली जनता उघड्या डोळ्याने गप्प बसून सगळं सहन करते. याच्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये दुसरं दुर्दैव ते काय? हे पटतंय का महाराष्ट्राला? भ्रष्टाचाराला समर्थन आहे का महाराष्ट्राचं? कोण बोललं का की या पीए सहित आमदाराची ईडी माध्यमातून चौकशी झाली पाहिजे? नाही बोलणार, कारण तेरी बी चुप आणि मेरी बी चुप हा राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे. हे मला या माध्यमातून मांडायचं आहे. खुर्च्या फार महत्वाच्या आहेत. बऱ्याच नेत्यांना खुर्च्या सोडवत नाहीत, बऱ्याच कार्यकर्त्यांना आपल्या नेत्याची खुर्ची गेलेली सहन होत नाही, बऱ्याच कार्यकर्त्यांना सुद्धा आपल्या नेत्याला मानाची खुर्ची मिळत नाही म्हणून त्या ठिकाणी परेशानी. गुळाला जसे मुंगळे चिटकलेले असतात बरोबर त्याच पद्धतीनं खुर्च्यांना त्या ठिकाणी निष्क्रिय, बिनकामाचे, भ्रष्टाचारी, चमको आणि प्रसिद्धीसाठी हपापलेले नेते त्या खुर्च्यांना चिटकून बसतात. त्यांच्याकडून काम होत नाही, त्यांच्याकडे काम करण्याची क्षमता नसते. फार फार तर पैशाच्या जीवावर, रुबाबाच्या जीवावर, सौंदर्याच्या जीवावर आणि नेत्यांच्या किंवा बड्या बड्या लोकांच्या सोबत बसून सेटिंग करून खुर्च्या मिळवायच्या आणि खुर्च्या उभवायच्या, एवढाच कार्यक्रम सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. मग वेगळी वेगळी मंत्रिपदाच्या गोष्टी असतील, महामंडळाच्या गोष्टी असतील, आयोगाच्या गोष्टी असतील, जिल्हा लेवलचे वेगळ्या वेगळ्या समितीचे पद असतील, जिथं जिथं खुर्च्या दिल्या जातात किंवा घटनात्मक पदावर बसवलं जातं, कोणाला राज्यसभेवर पाठवलं जातं, लोकसभेवर विधानसभेवर पाठवलं जातं, ती माणसं तिथं जाऊन तोंड उघडतात का? किंवा जी सरकारी पदावर बसतात, पोलीस अधिकारी आहेत, आयुक्त आहेत, मंत्रालयातली आहेत, वेगळ्या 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 पदावरची माणसं, ही सगळी माणसं त्या पदावर त्या खुर्चीवर बसून प्रामाणिक वागतात का? उदाहरण सांगतो, एक पोलीस स्टेशन असतं, त्या पोलीस स्टेशनमध्ये सीसीटीव्ही असतात, सगळे पोलीस अधिकारी कर्मचारी सीसीटीव्हीच्या कक्षेत असतात. जो तक्रार घेऊन जाणार असतो त्याच्या मुलीवर अत्याचार होत असतो, त्याच्या जमिनीवर हडप केलेलं असतं, गावकीचे वाद असतात, घरातले वाद असतात, कौटुंबिक वाद असतात, नवरा बायकोचे सुद्धा वाद असतात.
किंवा आर्थिक फसवणुकीचे वाद असतात, चोरी चपाटीचे वाद असतात, हे सगळे त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घराणं मांडत बसतात. तिथं कॅमेऱ्याच्या म्हणजे सीसीटीव्हीच्या नजर कैदेत सगळे अधिकारी बसतात. पैसा घेतात का ते? पैशावर अजिबात नाही. प्रत्येक पोलीस स्टेशनचा एक असतो बघा कलेक्शन करणारा, सगळ्या पोलीस स्टेशनला असतो, सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांचा आहे तो. तुम्ही एखाद्या पोलीस स्टेशनला जा आणि कार्यक्रमाला पैसे मागा, किंवा त्यांच्या अधिकाऱ्यांचे सुद्धा वसुली करणारे असतात. वसुली करणारा हा शब्द कदाचित तुम्हाला कळेल, कलेक्शन म्हणलं की जरा शब्द तुम्हाला जड जाईल. आमदाराचा पीए कसा धुळ्यात कलेक्शन करत होता, रंगे हात सापडला, तसाच प्रत्येक पोलीस स्टेशनचा सुद्धा एक कलेक्शन करणारा असतो. जरी पोलीस स्टेशनचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक किंवा इतर अधिकारी सीसीटीव्हीच्या निगराणीखाली असतील, ही दहशत कुणाला असते माहितीये का? सामान्य माणसाला. सरकारी कार्यालयात सुद्धा सीसीटीव्ही लावलेला असतो, एखाद्या सोसायटीच्या पार्किंगमध्ये सुद्धा सीसीटीव्ही लावला असतो. तो कुणाला असतो? राहणाऱ्या लोकांना घाबरवण्यासाठी. चोर घाबरतात का सीसीटीव्हीला? गुन्हेगार घाबरतात का सीसीटीव्हीला? पोलीस सुद्धा ज्यावेळेस एखादं प्रकरण येतं, समजून घ्या एखादा वाद आहे, आर्थिक वाद आहे, पोलीस काय करतात माहितीये का? तुम्ही तक्रार घेऊन जा, साहेब यांनी माझी फसवणूक केली, या या बिल्डरने मला फसवलंय, किंवा तुम्ही अशीही तक्रार द्या की इथे इथं फ्लॅट बुक केला होता, हे हे मजले अनधिकृत आहेत आणि आमची अशी अशी तक्रार आहे. पहिल्यांदा ते काय करतात बघा, किंवा तुम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला तक्रार द्या, पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याला तक्रार द्या, महसूलच्या अधिकाऱ्यांना तक्रार द्या, ते काहीच बोलत नाही. बर बघतो, लक्षात घ्या. तुम्हाला काय वाटतं, बहुतेक काम करतील साहेब, एक दिवस गेले, चार दिवस गेले, आठ दिवस गेले, काम होतंय की नाही होत तुम्ही वाट बघताय. प्रत्यक्षात काम होत नसतं. ते ज्याच्या विरोधात तक्रार आहे त्याला कळवतात तुझी अशी अशी तक्रार आहे. पहिली गोष्ट तिथं काय होते, सीसीटीव्ही मध्ये दिलेली तक्रार सीसीटीव्हीच्या बाहेर पाठीमाग काय होतं, तुझी तक्रार आलेली तुला यावं लागेल. तो घाबरतो, साहेब काय असेल ते घ्या ना मिटवून. मग साहेब काय करतो, तिकडं पण सेटलमेंट करतो, कुठल्याही खात्याचा असू द्या, पोलिसांशी मी डायरेक्ट का बोललो, कारण शेवटी त्या प्रकरणावर येणार आहे. खुर्चीला चिटकून बसलेले मानवरूपी मुंगळे. मी गुळाच्या ढेपेचं उदाहरण दिलं होतं, साखराला सुद्धा लागतातच की मुंगळे मुंग्या. तसंच खुर्चीला सुद्धा कपड्याच्या आतमधला अधिकारी असतोच, जो भ्रष्टाचारी असतो, ज्याला मलिदा खायचा असतो. आणि कोण असा धुतल्या तांदळासारखा माणूस आहे? अजिबात नाही. खुर्चीवर बसलेले सगळे लोक सरकारी नेत्याचे नव्वद टक्के दलाल आहेत, पाच टक्के गुन्हेगाराशी किंवा त्या लोकांशी संबंधित आहेत, आणि पाच टक्के लोक फक्त चांगली पदावर बसून काम करतात. भले ते मोठे मोठे का डल्ले मारत असतील, मारत असतील, त्यांनी मारावं याच्याबद्दल माझा काय आक्षेप असायचं काही कारण नाही. पण पंच्याण्णव टक्के लोक हे कशा पद्धतीनं वागतात याचं मला तुम्हाला उदाहरण द्यायचं आहे. मग यांनी तर तक्रार दिलेली असती, त्याच्याकडून तो पोलीस अधिकारी, तो पीडब्ल्यूडीचा अधिकारी, तो महानगरपालिकेचा अधिकारी त्याला सांगतो एवढे एवढे द्यावे लागतील, मी काय शांत बसू देत नाही आणि मला शांत बसायला तक्रारदार सुट्टी देत नाही. तक्रारदार जर बिचारा गरजेचा असल्या, त्याच्या जमिनीवरच ताबा असेल, तोच अडचणीत असेल, तर तो काय करतो, साहेब दोन रुपये घ्या माझे, पण ते काहीतरी कारवाई करा. मग तो संबंधित खुर्चीवरचा अधिकारी इकडून पण पैसे घेतो आणि तिकडून पण पैसे घेतो. होती का नाही पिळवणूक? एखादा पदाधिकारी म्हणा किंवा पदावर बसलेला अधिकारी म्हणा, नेता म्हणा किंवा कुणी पण म्हणा, पैशाशिवाय तुमची काम होतात का बदल्याची किंवा काय? त्या बदल्यात काय ठरतं माहितीये का? कुठला टेबल, कुठला पोलीस स्टेशनचा एरिया क्रीम आहे जिथं मला वसुली जोरात असेल. साहेब, या महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनचे, प्रत्येक डिपार्टमेंटच्या टेबलचे रेट ठरलेले. तुम्ही एकदा माहिती घ्या, एकदा उदाहरण तपासा जरा. प्रत्येक खुर्चीचा रेट आहे. बदल्यांना अधिकारी, समजा एखादा जिल्हाधिकारी, एखादा आयुक्त, हे I S post आहे, तिथंही कुणी फुकट बसत नाही. प्रत्येक हा नेत्यातल्या मर्जीतला असतो, ठरवून माणूस बसवला जातो. प्रत्येक केंद्रातले किंवा राज्यातला कुठलाही नेता असू द्या, त्यांचा एक एक आमदार किंवा एक एक माणूस हा त्यांनी नेमलेला आहे कलेक्शनसाठी. ही अवस्था आहे देशातल्या प्रत्येक राज्याची, the great महाराष्ट्राची सुद्धा. म्हणून माझा शब्द आहे की पदाला चिटकलेले जे मानवरूपी मुंगळे गुळाच्या ढेपीला साखरेच्या त्या पोत्याला, डब्याला, कशाला पण म्हणा, हे उगच नाही. तिथं गोडवा लपलेला असतो, तो गोडवा शिशून घ्यायचा असतो अर्थरूपी. बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया, लक्षात ठेवा. आम्ही म्हणतोय शेतकऱ्यांच्या पोरांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, शेतकऱ्यांच्या पोरांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, सगळ्या खातेनिहाय पदाची भरती काढा. आणि आमची ही पोरं ज्यावेळेस पदावर बसतात त्यावेळेस कुणाचाच बाप आणि कुणाचाच भाऊ बघत नाही, नुसतं वसुलीचा कार्यक्रम चालू आहे. तुम्हाला माहिती आहे ना, सध्या महाराष्ट्रात शिक्षक भरती घोटाळा सुरू आहे. तुम्ही जरा विदर्भ, नागपूर किंवा नाशिक इकडच्या नोकर भरतीमध्ये शिक्षक घोटाळे काढा. काल छत्रपती संभाजीनगरची एक महिला उपशिक्षण अधिकारी महिलेला अटक केली का, तर ती नागपूरला होती. तिच्या काळात सुद्धा बोगस शिक्षक भरती झाली. हे कसले मुंगळे? नुसतं सुंदर असून उपयोग नाही, मनाने चेहऱ्याने सुद्धा सुंदर असतं. तुम्ही पदावर असता, तुम्ही निष्क्रिय असता, तुम्ही कुणाच्याही तक्रारीची दखल घेत नाही. तुम्हाला तक्रारीची दखल तर सोडा, हजारो लाखो तक्रारी तुमच्याकडे ढिगाणी पडल्यात. आज महिला अत्याचाराच्या घटना आहेत, महिला शोषणाच्या घटना आहेत, एवढंच काय मुलींच्या त्याच पद्धतीच्या घटना आहेत. प्रचंड तक्रारी असतात. कोण काय करतंय? या सगळ्या गंभीर गोष्टी आहेत, हे महाराष्ट्रात घडतायत आणि सगळे पदाला चिटकून बसलेले एकमेकाला वाचवणारी जमात फक्त पैशासाठी लोभी आहे आणि पैशावर बसण्यासाठी सुद्धा पैसे देऊन यांचे व्यवहार ठरतात. मर्जीतले लोकच त्याच्यावर बसतात. हा इतिहास आहे बांधवांनो. हे मला आपल्या समोर बोलायचं होतं. मी जास्त काही वेळ घेणार नाही, फक्त मला एवढंच सांगायचंय, सर्वसामान्य माणसाचं हित कोण जोपासणार, राज्य कधी येणार? आणि मी जे आतापर्यंत जेवढे मुद्दे सांगितले, सगळ्या पदावर सगळ्या खुर्चीवर बसणारे ते तुमच्या तक्रारीची दखल घेण्यासाठी नाही, दुसऱ्या लोकांना धमकवण्यासाठी, सामाजिक कार्यकर्त्यांना धमकवण्यासाठी, राजकीय कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यासाठी, यासाठी ते बसतात. एखादी हत्या झाली, एखादी आत्महत्या झाली, ती दखल कशी घ्यायची नाही, कसा वेळ काढूपणा करायचा, आपल्याच मर्जीतले लोक कसे सगळीकडे बसवायचे आणि रोजचं कलेक्शन कसं वाढतंय, रेट कसा वाढेल कलेक्शनचा, याच्यावरच सगळे अडकून आहेत. आणि हे फार दुर्दैव आहे. म्हणून मी आपल्यासमोर हा मुद्दा मांडला. सरकारमधले आणि सगळे हे फार डेंजर लोक आहेत. या लोकांपासून या महाराष्ट्राला वाचवायचं असेल तर चांगली लोक राजकारणात, समाजकारणात, प्रशासकीय सगळ्या गोष्टीमध्ये आली पाहिजे. एवढाच माझा या चर्चेचा उद्देश आहे. आणि जे आता पदावर आहेत त्यांनी लोकांना केंद्रबिंदू ठेवून काम करावं, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सगळ्यांपर्यंत पाठवा, लोकांपर्यंत पाठवा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला हे चॅनल विसरू नका. माझे बरेच मोठे मोठे चांगले व्हिडिओ असतात, ते पाहत जा, कमेंट करा. माझ्या भूमिका, माझ्या प्रतिक्रिया तुम्हाला आवडत असतील तर मला जरूर सांगा आणि जास्तीत जास्त इतरांना शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. पटतंय ना? पटलंच पाहिजे. खरं बोललं की कुणालाही राग येतो, सख्या आईला राग येत असतो, इतरांचं तर काय. जय शिवराय. शेअर करा.